अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीसाठी मुंबईत तीव्र आंदोलन, विनोदभाऊ भोसले यांची रोखठोक भूमिका. अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मागणीवरून पुन्हा एकदा संघर्ष पेटणार आहे. सरकारने आम्हाला 18 तारखेची तारीख दिली होती, मात्र ती टाळली गेल्याने आता 25 ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानावर तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं राहणार, अशी ठाम माहिती बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष आणि आई संघटनेचे महाराष्ट्र राज्य सचिव विनोदभाऊ भोसले यांनी दिली आहे. भोसले म्हणाले की, सरकारने दिलेली तारीख फोल ठरली आहे. अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या न्याय मागण्या मान्य न झाल्यास आई संघटना मागे हटणार नाही. महिलांचा प्रश्न हा सन्मान आणि जगण्याच्या लढाईशी निगडीत आहे. सरकारने तात्काळ सकारात्मक निर्णय घ्यावा. या संघर्ष युद्धात आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षा वंदनाताई संसारे, राज्य सचिव संगीताताई कडाळे, राज्य सचिव संगीताताई कडाळे यांच्यासह संपूर्ण पदाधिकारी वर्ग आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिला गेल्या अनेक वर्षापासून केवळ 3000 रुपयांच्या मानधनावर काम करत असून त्यांच्या वेदना, त्यांचा संघर्ष आता तीव्र आंदोलनाच्या माध्यमातून सरकारसमोर उभा राहणार आहे.
कोण म्हणतं देत नाही? अरे लय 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 अत्याचार, लय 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 अत्याचार, अरे लय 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 अत्याचार. अरे कोण म्हणतं देत नाही? आहे ना, म्हाताऱ्या माणसांच्या अंगा हलात्या आणि नवतरण्यांच्या अंगच हालते नाही.
वो ड्राइवर को 500 दो ना. आगे तो थोड़ा नहीं होगा। मारो एक, तुम नहीं मार पाए ना वहाँ पे, दूसरी जगह उसको मैया छोड़ देंगे, पनवेल में जाएंगे। जाने दो, तुम छोड़ दो, होगा इधर भी होगा। तो अभी एकदम 900 दे के उसको बुलाया था, टिप दे के 1600 का आया आके।
पाहत होते वाट, मंत्र्याची पाहत होते वाट,
जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी, जय संविधान. माझ्या महाराष्ट्रातील तमाम आई संघटना, महाराष्ट्र राज्याच्या तमाम तमाम बहिणींना मला एक सांगायचं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपला म्हणणं चालू होतं की विनोद भाऊ बोलत नाही आहे, विनोद भाऊसोबत काय करायचं, आता आंदोलन करायचं किंवा नाही. अनेक मॅसेज, अनेक व्हॉट्सअपला मला कॉल बिल सगळ्या गोष्टी यायला लागल्यात. मित्रांनो, आणि माझ्या या ठिकाणच्या बहिणींना देखील मला एक सांगायचं आहे व आपण गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजे मागच्या महिन्यामध्ये आपण मुंबई आझाद मैदान या ठिकाणी तीव्र स्वरूपामध्ये आई संघटनेच्या वतीने आपण अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी आंदोलन केलेलं होतं. आंदोलन केल्यानंतर सरकारच्या मंत्र्यांनी, अनेक मंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलं की आम्ही 6,000पर्यंत पगार वाढवू म्हणून, असं डायरेक्टली आरोग्यमंत्र्यांनी आम्हाला ते आश्वासन दिलं. त्याच्यानंतर चला ठीक आहे, त्याच्यानंतर आरोग्य विभागाचे संचालक असतील, त्या विभागाचे अधिकारी असेल, यांनी मध्यस्थी करून आमचं आंदोलन सोडवलं. आम्हाला 18 तारीख दिली की 18 तारखेपर्यंत आम्ही तुमचा निकाल देतो. मग 18 तारखेला मी तिथं ज्या मॅडम होत्या, विभूती मॅडम म्हणून मंत्रालयीन कामकाज ते बघतात, त्यांना कॉल केला. त्यांनी सांगितलं की आम्ही तुमची मागणी जी आहे ती मंत्रालय स्तरावरती कॅबिनेटपर्यंत पोहोचवलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे त्यांनी आम्हाला उत्तर दिलं. तर चला ठीक आहे, आम्ही 18 तारखेपर्यंत मागणी धरली होती की 18 तारखेपर्यंत आमची मागणी या सरकारने विचारात घेण्यात यावा. पण आता या सरकारने आमची मागणी विचारात घेतली नाही असं म्हणायला अडचण नाही. परत आम्हाला 8 दिवस दिले, पण आता आम्ही गप्प बसणार नाही. तर या सरकारला देखील आमचं आव्हान आहे, अर्धवेळ स्त्री परिचर महिलांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी जे आंदोलन आम्ही धरणे आंदोलन केलेलं होतं, त्या आंदोलनाला 25 तारखेपासून आम्ही कंटिन्यू ते आंदोलन चालू करणार आहोत. आणि 25 तारखेपासून मुंबई आझाद मैदान या ठिकाणी बेमुदत संप आणि आंदोलन हे चालू होणार आहे. तरी महाराष्ट्रातल्या तमाम आई संघटना पदाधिकाऱ्यांना मी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्याला ह्या आंदोलनामध्ये सामील व्हायचं आहे. आणि हे आंदोलन माझ्यासाठी नाही तर आपल्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी, याच्यामध्ये आपण अनेक प्रकारचे मुद्दे यामध्ये ठेवलेले आहेत. तर आता जोपर्यंत पगारवाढ भेटत नाही तोपर्यंत आई संघटना मागं हटत नाही, अशा प्रकारचा निर्धार करून आपण मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आई संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं करत आहोत. तरी मी माझ्या तमाम जिल्हाध्यक्षांना मी आवाहन करत आहोत, आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना देखील आवाहन करत आहोत, आपल्या महिलांची जबाबदारी आपली आहे, आपल्या महिलांना सुखरूप घेऊन यायचं आंदोलनाला आपलं काम आहे, आपली संख्याही दिसणं जास्त आपलं काम आहे. कारण की जोपर्यंत मनुष्यबळ त्यांना दिसत नाही तोपर्यंत हे सरकार देखील आपल्या पुढं झुकत नाही. आणि या सरकारला जर आपल्या पुढं झुकवायचं असेल तर आपल्याला आपली संख्या उभी करावा लागेल, आपली ताकद दाखवावं लागेल, तेव्हा हे सरकार कुठंतरी झुकेल. त्याच्यासाठी जेवढेही जिल्हे असतील, याच्यामध्ये जेवढेही जिल्हे असेल, या सगळ्या जिल्ह्यातल्या माझ्या बहिणींना मी हात जोडून विनंती करतो, आपणही या आंदोलनाचा हिस्सा होऊया आणि अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना न्याय देऊया, अशा प्रकारचं आव्हान मी स्वतः आई संघटना महाराष्ट्र राज्याचा सचिव विनोद भोसले स्वतः देतो, असं या ठिकाणी नमूद करतो. आणि ह्या लढाईमध्ये तुम्ही देखील सगळ्यांनी एका ताकदीनं उभे राहा. आणि कुणी कुठल्या महिला म्हणत असतील की बाबा तो काय करणार आहे, ती 1.5 वर्षाची संघटना आहे, आतापर्यंत आम्ही एवढं झटलो. मग मला एक म्हणायचं आहे, ही 1.5 वर्षाची संघटना ही नवतरणी संघटना आहे आणि जी संघटना असेल त्यांचं वय झालं असेल, अशा प्रकारची मी टीका कोणावर करत नाही. मला फक्त एक म्हणायचं आहे, त्यांचीही लढाई तीच आहे, आपलीही लढाई तीच आहे. दोघांचे विचारसरणी जर पटत नसतील तरी आमचं झालं का त्यांचं आणि त्यांचं झालं का आमचं, अशा प्रकारचे ज्याच्या अंगाला यश येईल त्याच्या अंगाला यश येऊ द्या, असं आपला गोल फक्त एकच आहे, या महिलांना न्याय मिळाला पाहिजे. या महिलांना न्यायाच्या हिशोबानेच आपली लढाई या ठिकाणी चाललेला आहे. त्याच्याकरता आपल्याला कोणत्याही आपल्या देखील माझ्या जिल्हाध्यक्षांना, माझ्या पदाधिकाऱ्यांना मी आव्हान करेल, आपणही कोणाला डोकं लावायचं नाही. जे झालं असेल तो भूतकाळ तो विसरून जा. आपण एका ताकदीनं एक लढा उभा केलेला आहे आणि आई संघटनेला भरभरून सगळ्यांनी जी साथ दिलेली आहे ही साथ कायमस्वरूपी आपली अशीच असू द्या. आणि एका ताकदीने या महाराष्ट्रामध्ये अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा मुद्दा हा आपण उठवणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यांनी सामील व्हा आणि येत्या 25 तारखेला, 25 तारीख मुंबई आझाद मैदान या ठिकाणी एका ताकदीने यायचं आहे. तर जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी.